नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
फराज हिम्मत मुजावर व त्याच्या साथीदारापासून जीवितास धोका. कुमारी रेहाना गनी नदाफ. कुमारी रेहाना गनी नदाफ यांच्या बहिणीचा मुलगा तन्वीर नदाफ यास फराज मुजावर याने मुरगुड येथे घेऊन जाऊन दारू पाजून सिगारेटचे चटके दिल्याने कुमारी रेहाना नदाफ यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात फराज मुजावर याच्या विरोधात फिर्याद दिली. याचा मनात राग धरून फराज मुजावर यांच्यासह अनेक साथीदार यांनी रेहाना नदाफ हिच्या आईस व बहिणीला मारहाण व शिवीगाळ केली व रेहाना नदाफ हिला रस्त्यावरून ये जा करीत असताना शिवीगाळ करणे, अश्लील हावभाव करून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तणूक करून मानसिक त्रास देत आहेत. तरी या फराज मुजावरसह त्यांच्या साथीदाराकडून जीवितास धोका निर्माण झाला असल्याने त्यांच्यावर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
माझे नाव रिहाना गनी नदाफ, राहणार रुई. तन्वीर जमीर नदाफ हा माझ्या बहिणीचा मुलगा असून फराज हिम्मत मुजावर हिने मुरगुड बारमध्ये नेऊन दारू पाजली. त्यानंतर तो घरी सांगल याचा भीतीने फराज हिम्मत मुजावर याने तन्वीर जमीर नदाफला सिगारेटचे चटके दिले. त्यानंतर मी येऊन हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल केला. त्याचा राग धरून तिने मला रस्त्यावर शिवीगाळ, तुला मारणार, तुला मारहाण करणार, यासाठी मला अश्लील भाषेत शिव्या वगैरे देऊन तो मला धमकी देत आहे. त्याप्रमाणे शाहिद बंडा पठाण हा माझ्या आईला शिवीगाळ व धमकी देऊन घरी तिच्या आईला नेऊन माझ्या बहिणीला व माझ्या आईला अश्लील प्रकारे शिव्या देऊन मारहाण केली आहे. कारणाने हातकणंगले पोलीस ठाणे व वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे अर्ज केला आहे.